हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर तुम्हाला दाखवायचे डीमार्टमधून काय काय सामान आणले ते. तर का इथं सगळं सामान मी ठेवले, हे सगळं सामान आहे, इकडं पण हे सामान. तर म्हणजे असं दिवाळीचं म्हणून असं नाही आणलेलं, पण घरातलं सामान संपलेलं होतं, तर आणले बघा. इथं पसारा लय पडलाय. तर तुम्हाला दाखवते काय काय आणले आणि म्हणजे कसं कसं आणले ते पण सांगायचं आहे. तरी एक राहिली वस्तू एक वस्तू नाही, बऱ्याच वस्तू राहिल्यात आणायच्या, काय आणलेल्या नाही आहेत, पण जे आहेत ते तुम्हाला दाखवते. तर बघा, आम्ही रविवारी नाही शनिवारी रात्री गेलतो डीमार्टला, लय गर्दी होती बघा, आम्हाला 11 वाजले यायला घरी. तर ही बघा मैदा आहे, हा जास्तच आणला आहे मैदा मी, कारण लागतो आपल्याला आधीमध्ये. आता दिवाळी तर काही करायची नाही, पण बघू काय, पण मी आणून ठेवले असं जरा स्वस्त पण असतं दिवाळी. तर ही साखर आणली आहे. तर मैदा किती आणलाय तुम्हाला सांगते. तर मैदा आणलाय 3.5 किलोचा आणि साखर आणली 7 किलोची. हां, 7 किलो साखर आहे. तर इथं दुकानात आहे ना कशी माहिती आहे का, 46 रुपये किलो आहे साखर आणि डीमार्टमध्ये आहे ना फक्त 43 रुपये किलो आहे. म्हणजे किती फरक आहे बघा डीमार्टचा. आणि शेंगदाणे आणले 3 किलो, लय महाग आहेत शेंगदाणे. हो, इथं काही दिसेनाच झाले, पण 3 किलोचं माप आहे, 3-2.5च्या दरम्यानचं माप आहे. आणि रवा पण मी खरं तर जास्त आणला आहे, तर रवा डीमार्टमध्ये स्वस्तच होता खरं तर. तर हा 4 किलोचा रवा आहे, 34 रुपये किलोने, आणि इथं दुकानात आहे ना 40 रुपये किलो रवा. तर हे झालं बघा हे एवढ्या वस्तू. तर अजून हे दाखवा, ही तांदूळ आणलेत बघा बिर्याणी जवळ घे, बिर्याणी तांदूळ आहेत असे लांबाडे. तर ही कसे आहेत माहिती आहे का, 81 रुपये किलो. तर हे आणलेत 4च्या वर आहेत जरा, 4 किलोच्या वर. हे लांबडे तांदूळ बिर्याणीसाठीच आम्ही वापरतो. आणि हे मी आणले बेसन पीठ, बेसन पीठ 69 रुपये किलो आहे बघा. तर हे आणले 3 किलो बेसन पीठ. लागतं सारखं पोरांना काही ना काहीतरी बनवायला, डब्याला जर भाजी नसली तर मग पोळी बनवून द्यायला बरं पडतं. आणि हे आणले शाबूत तांदूळ. तर शाबूत तांदूळ कसं आणले इथं दिसनाच झालंय नीट, मला वाटतं असेल तरी 2-2.5 किलो तर असणार, 2.5 किलो तर असेल बघा. तर हे मोठं मोठं बघा सामान झाले. आणि बारकं बारकं तुम्हाला दाखवते. तर तेलाच्या पिशवीचं का आणली माहिती आहे का, तो डबा आणायचा होता आम्हाला खरं तर, पण आधी सामान आहे ना जास्त झालं, तर ह्यांना म्हटलं आपण थोडं म्हणजे तेलाची पिशव्या घेऊया 2-3, मग नंतर ना म्हणलं जाऊया ज्यावेळेस आपल्याकडे जास्त सामान नसेल तेव्हा. एक पिशवी कुठे गेली अजून,
ते काय समोर?
एक दोन पुढे हा काय दिसणार. तर ह्या 3 पिशव्या आणल्या तेलाच्या. तर आहे ना तुम्हाला सांगते, इथं दुकानात आहे ना मी त्या दिवशी 138 रुपयाची पिशवी आणली तेलाची आणि डीमार्टमध्ये 127ला, म्हणजे किती फरक आहे बघा, दुकानात किती महाग आहेत वस्तू. त्या 3च पिशव्या आणल्या. आणि हा रिनचा पुडा आणलाय, तर हा 200 रुपये 2 किलोचा आणलाय. पण डीमार्टला जरा बरा पडतो कमी किमतीमध्ये. आणि गूळ पण आणला 1 किलो. काजू आणलेत, मला ते डिंकाचे लाडू करायचे ना म्हणून नाही का हे काजू आणि बदाम आणले. पण आहे ना हे बदाम आहेत ना मी माघारी देणार आहे, कारण ही एवढं पॅकेट आहे ना 200 ग्रॅमचं मला 630ला भेटले, त्यामुळे हे मी माघार देणार आहे. दुकानातून काजू बदाम आणणार आहे, सॉरी तर काजू नाही घेणार. आणि तुम्हाला सांगते हा मोती साबण फक्त आम्ही दिवाळीलाच वापरतो. 2 आणले मोती साबण, 2 आणलेत, तर दिवाळीलाच आम्ही फक्त वापरतो, इतर वेळेस नाही, कारण हा साबण 40ला आहे, हो 40 रुपयाला. पण हा फक्त दिवाळीला छान वाटतो लावायला, इतर वेळेस नाही मला असं वाटतं रेग्युलर.
बोलवलंय मम्मी.
तर हा गुळ आणलाय बघा, काळा गुळ आहे जरा असा, खरं मिळत म्हणजे डीमार्टमध्येच मिळतो खरं तर असा, नाही तर तो पांढरा नसतो चांगला एवढा. तर हा 1 किलो गुळ आणलाय. आणि हा आम्ही साबण वापरतो रेग्युलर असं, म्हणजे मेडिमिक्स. हा साबण सगळ्यात भारी आहे, मला तर हाच आवडतो, बाकी साबणच आवडत नाही. तर हे व्हील साबण आणले, 10-10 साबण आणलेत व्हील. आणि हे भांड्यात साबण आहे. ही वेलची आहे, आता ही वेलची तर किती महाग आहे बापरे, वेलची तर 335 रुपयाची एवढीशी वेलची आहे, एवढीच. आणि हे लाल तिखट, मुगाची डाळ आणली, किती बरं किती तर दिसतच नाही किलो कशी. मुगाची डाळ आणली, मसूर डाळ पण आणली, हे कोलगेट आणलं, ह्याच्यावर ब्रश भेटतो म्हणून ह्या कोलगेटचा म्हणजे बॉक्स आम्ही आणतो. हे तेलाची बॉटल, परत हे डेटॉल आणले. आणि हे चांगलं सांगायचं का, हे ना मी बाथरूममध्ये ठेवत असते, हे वास चांगला येतो ह्याचा. आणि एकावर एक फ्री भेटले, मी एक वापरायला काढले. हे एक आहे ना 106 रुपयाला, 106च आहे, पण एक जर घेतला त्याच्यावर एक फ्री आपल्याला भेटले. भेटले पण आपण तिकडे काढले. तर हे आहे मोहरी आणि अलसी, काय आहे ना म्हणते ती, आपण ह्याला काय म्हणतो, ही चटणी बनवतो जवस. हे ना मी कशासाठी आणले तुम्हाला नंतर ना सांगेल. जवस कशासाठी आणले, चटणीसाठी नाही आणले, दुसऱ्या कारणासाठी आणले. हे जिऱ्याचं पॅकेट आहे आणि सोसायटी चहा आहे.
परत तुम्हाला सांगते, हे हळदीचं पॅकेट आहे आणि एवढी हे ना मेथी आहे. तर एवढी मी जास्त मेथी आणली कारण मला वापरायची ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल का मी एवढी मेथी का आणली होती तुम्हाला समजेल. परत ही ओवा आहे आणि हे ना मिरच्या आहेत लाल बघा, आपण महागच आहे. आणि कम्फर्ट पण आणलाय आणि हे तांदूळ आणले बघा, हे वापरले कावाले. तर हे बासमती तुकडा तांदूळ आहे, तर आहे चांगला बरा, 49 रुपये किलोनं भेटला आहे. आणि हे एक आणलंय, हे बरं पडतं डीमार्टला. हे स्टे फ्री आहे, स्टे फ्रीचं XXL. तर बघा एवढं सगळं सामान झाले, तुम्हाला दाखवले मी. अजून तरी थोडं थोडं सामान राहिले, ते आता काय माहीत आता हे आणतात का नाही, कारण आहे ना हे जसले पैसे झाले त्यामुळे फक्त डबा आणतील, बाकीचं काय आणणार नाही. मग मला थोडं थोडं इथनं आणायला लागेल, ते मला लागेल ते. आणि तेलाचं हे पण आणले, बॉटल आणली तेलाची, देवाचं तेल. तर एवढं सामान बघा झाले. ठीक आहे.